नमस्कार मंडळी, कशा आहात का सगळे? मजेत आहात का? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सक्रातीच्या शुभेच्छा. तर मी आज भोगी होती. भोगीमुळं आमच्या इथं मिक्स भाज्या आणि तिळाच्या भाकरी करतात. तर मी आता दोन अडीच किलोच्या भाकरी थापून घेतल्या होत्या तिळाच्या आणि म्हटलं चला आपली मस्त भाजी बनवायची मिक्स. आमचे तुमच्या इकडं काय बोलतात माहिती आहे? आमच्या इकडं बारा बापाची पण बोलतात आणि मिक्स पण बोलतात, दोन नावं घेतात आमच्या इकडं. तर चला म्हटलं तुमच्या संग पण आज शेअर करू आपली भाजी. तर बघा, भाजी बनवण्यासाठी मी वांगे घेतले, गाजर, तीळ, टहाळ, बोर हे सगळं मिक्स करून घेतलं. बारा भाज्या, कांदा चांगला भाजून घेतला, गरम मसाला घेतला, खोबरं, शेंगदाणे, कारळं, तीळ, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मस्त मसाला चांगला चुलीवरच आम्ही आज स्वयंपाक, भोगीचा स्वयंपाक आमचा चुलीवरच असतो, म्हणून आम्ही चुलीवरच जास्त सगळं जेवण बनवलं होतं. मग मी आता भाकरी केली तर माझ्या जावेला बोललं चल आता मी भाकरी केलं, तू भाजी कर. मग बारक्या जावानी मिक्स भाजी केली. आम्ही दरवर्षी चुलीवरच जेवण बनवतो भोगीचं, का तर भोगीच्या दिवशी आम्ही पूर्ण फॅमिली एकत्र येऊन म्हणजे जेवण बनवतो आणि एकत्रच खातो. का तर वर्षभर आम्ही लवकर म्हणजे एकमेकीकडे जात नाही, पण ह्या दिवशी आत्यंत जातो आवर्जून खाण्यासाठी. आणि मग जेवण बिवण ब केलं आम्ही. जेवून जरा बसत नाही तर सुकडा सुगडवाले आले विकायला. मग सासूबाई म्हणल्या चला आता आपण सुगड घेऊन येऊ. पहिलं गेलो, त्याला नीट पाक, माझ्या सासूबाई बघा नीट पारखून बिरखून घेतात, कुठं चिरलं आहे का, कुठं फुटलं आहे का, कसं आहे काय, सगळं नीट नाटकं पारखून घेतलं आणि पूजा केली सुगडची. मस्त पूजा बिजा करून घेतली. तिथल्या सगळ्या सुवासिनीला हळदी कुंकू लावलं. आणि आमची तर दरवर्षी दारामध्येच येते, आम्ही कुठं जात नाही बाहेर घेण्यासाठी, ती दारात येते, त्यामुळे आम्ही दारातच सुगड घेतो. मग आता सुगड घेतली मस्त पूजून, म्हटलं चला आता जाऊ. मग येता येता तसंच जावाची तर थोडंसं चाय घेतला. चाय घेऊन मग घरी येत नाही तर पोरगी मागं लागली. चिमणीला घेऊन येता येता म्हटलं आता उशीर होतोय जरा. चला, सगळ्यांना सक्रातीच्या शुभेच्छा, भोगीच्या शुभेच्छा. नक्की अशी भाजी तुम्ही पण भोगीचे बनवून खाल्ली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चला मंडळी, आता मी पण जाते माझ्या घरी. सगळ्यांनी कमेंट करून सांगा आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला.